समृद्धी महामार्गावर डीझेल चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेत असताना श्री हॉटेल लक्ष्मीकांत नगर समोर अंबड रोड जालना येथे डिझेल चोरी करणारे तीन संशयित इसम थांबलेले असल्याची गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी जाऊन इसम समीर नूर मोहम्मद मेव, हनीफ खान, मुन्शी खान आणि हुसेन खान, अजीज खान राहणार मध्य प्रदेश यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी व जालन्यातील दोन साथीदारांनी मिळून दिनांक तीस जुलै रोजी सकाळी साडेचार वाजताच्या सुमारास समृद्धी महामार्गावरील गुंडेवाडी पेट्रोल पंपाजवळ ट्रक चालकास तलवारीचा धाक दाखवून ट्रकमधून शंभर लिटर डिझेल चोरी केल्याचं सांगितलं. त्या अनुषंगाने चंदनझिरा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करून त्यामधील मुद्देमाल यापूर्वीच जप्त करण्यात आलाय. तसेच दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी एक वाजताच्या सुमारास समृद्धी महामार्गावर एक कंटेनर ट्रकमधून सत्तर लिटर डिझेल चोरी केल्याची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन चंदनझिरा जालना येथे गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्ह्यात करताना आरोपितांनी वापरलेले एकतीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. जालना येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.